श्री स्वामी समर्थ मित्रांनो,
स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे, जी की आपण सर्वांच्या घरात घटस्थापना तर झालेलीच आहे. त्यामुळे घटस्थापनाच्या काळात आपल्याला देव्हाऱ्यात आपल्या काही बदल करायचे आहेत, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरात सतत वास करेल, धनधान्य आणि संपत्तीने आपले घर आनंदाने भरून जाईल. चला तर मग असे कोणते गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. एक, देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळातच ठेवावी. बहुतेक जण ठेवतात, पण काहींना माहीत नसेल तर त्यांनी आत्तापासनं हा नियम लागू करा. देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळातच ठेवा. दोन, सकाळी सकाळी तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात नक्की लावावा आणि तो अखंड दिवा चालू ठेवावा. देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी ऊर्जा असते, ती अत्यंत मनापासनं अंतर्मनापासनं करा. देवघरात एकाच देवाच्या जास्तीत जास्त मूर्ती असू नये. मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धरून नेते. मग आपल्याला सवडीने कोणी किती वेळ द्यावा त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे. त्याचबरोबर मित्रांनो, देवपूजेत काही कळत नकळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमांचे पालन करावे. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू झाली आहे, त्यामुळे घटस्थापनेच्या आधी दिलेले बदल आवश्यक करा. देवपूजा ही देवाची पूजा असते, तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षदा, पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुलं वाहिली जातात. अत्यंत मनापासून देवपूजेत गुंतून ठेवणे हा त्यामागचा शुद्ध हेतू असतो. मनात विचाराचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. त्यासाठी दहा महत्त्वाचे नियम जाणून घ्या. देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देव्हारा ईशान्य किंवा पूर्व दिशेलाच असावा. जर जागेअभावी शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देव्हाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि आवश्यक बदल नक्की करा. दोन, देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवरच असावे. जागेअभावी भिंतीवर लावलेच असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते. तीन, देवाला वाहत असलेले हळद, कुंकू आणि अक्षता वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळदी कुंकू वेगळे ठेवावे. अक्षता अखंड असाव्यात, अर्थात तांदळाच्या कण्या अक्षदा म्हणून वापरू नयेत. तसेच मित्रांनो, कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावूनच देवपूजेत बसावे.
चार. देवाला स्नान घालताना कलशातून पंचामृत पाणी घ्यावे आणि दोन्ही दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे आणि पाणी घालत असताना देवाला स्नान पानानेच घालावे. पंचामृताने किंवा दुधाचे थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून घ्या, मग देव्हाऱ्यात ठेवा. पाच. पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावीत, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणं वापरणे योग्य ठरते. तसेच धातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. सात. देवासमोर लावला जाणारा जो दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही ना याची काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरावे. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका. देव्हाऱ्यात मेणबत्तीचा वापर अजिबात करू नका. सात. सकाळी तुपाचे निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असेल तर दिव्याने दिवा लावू नका. स्वतंत्र काडीचा वापर करा. रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या. म्हणजेच जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील. आठ. देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा, मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळेत विसर्जन करा. पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यात, नदीत वगैरे त्याचे विसर्जन करा. मोजकेच पाच देव मूर्ती म्हणून ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती तसबीर असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा. नऊ. देवघरातील मूर्ती किंवा तसबिरी अभंग अर्थात भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीतच वेळेतच विसर्जित करणे योग्य किंवा त्यांची डागडुगी करून घ्या. महत्त्वाचे आहे. दहा. देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या बोटांचा वापर करूनच व्हावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी फुलं व्हावीत. ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ खोबरं, गूळ दाणे किंवा फक्त दूध जरी देवाला ठेवले तरी ते देव संतुष्ट होऊन जातात. देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळाच्याच आसनावर बसवून ठेवावी. त्यात ठेव ठेवावे धान्य सोबत त्याचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते. म्हणूनच देवीचे आसन धनधान्याने परिपूर्ण असावे. बारा. देवघरातील मूर्ती बरोबर शंखाची पूजा करावी आणि शंखाचे शंखात पाणी भरून ते तीर्थकर तीर्थ शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा घरात वास होतो. तेरा. देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, एकशे आठ वेळा मण्यांची जप माळ वदवावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. या सगळ्या गोष्टींना तास दोन तास तर पूर्णपणे लागतातच.
असे नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्यांचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा येथेच पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. प्लीज कमेंट करा. कमेंट खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही स्वामी भक्त आहात. तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.